नमस्कार मित्रांनो, एस एम टी एस ब्लॉग्समध्ये, ऑफिशियल ब्लॉग्समध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आपण घेतलेला आहे की वाहन चालक ड्रायव्हर म्हणजे काय आणि त्याच्या अडचणी दूर होतात का, या विषयावरती आपण आज बोलणार आहे. पहिलं मी विषय सर्वांचा क्लिअर करणार आहे. सर्व जे आपल्या भारत देशातील नागरिक आहे, मला त्यांना सांगणं आहे की वाहन चालक म्हणजे कोण. वाहन चालक म्हणजे फक्त ट्रक ड्रायव्हर नव्हे, हा विषय पहिल्यांदा क्लिअर करणं खूप गरजेचं आहे. कारण जो टू व्हीलरपासून तर ट्रकपर्यंत जो गाडी चालवतो तो स्वतः मालक, स्वतःची कार असेल, स्वतःची ॲटो रिक्षा असेल, स्वतःची बाईक असेल, तो ड्रायव्हर, हा मेन मुद्दा. आणि आज जे आपले वाहन चालक बांधव संप करताय, ज्या काळ्या काय कायद्याविरोधात संप करताय, तो संप करण्याचं कारण की जो कायदा आहे तो चुकीचा आहे आणि त्याच्यावरती तो जो संप करताय तो फक्त कुण्या एका ट्रक ड्रायव्हरसाठी नाही. आणि तेही का करताय त्याचं कारण असं आहे की प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळीस दोषी ठरवला जातो तो ट्रक ड्रायव्हर. अपघात कोणाकडूनही झाला, टू व्हीलरवाला घुसला, पाठीमागून येऊन आदळला, काही झालं तर पहिले ट्रक ड्रायव्हरला टार्गेट केलं जातं. मॉब लिंचिंगमध्ये त्याला मार मारहाण होते आणि गुन्हाही कायदाही ट्रक ड्रायव्हरच्याच विरोधात असतो, म्हणून त्यांनी आंदोलन छेडले. आणि याचा याची किंमत इतर ड्रायव्हर लोक जे आहे, जे ट्रॅव्हलचे असतील, कॅबचे ड्रायव्हर असतील, रिक्षा ड्रायव्हर असतील, यांना अजून त्याचं महत्त्व नाही. का का त्यांच्यापर्यंत ते त्यांना तो त्रास जाणवत नाही. याच्यासाठी हे ट्रक चालक संप करताय. मा-, माझं हे मत आहे की ज्या जर आपण त्या ट्रक चालकांना सहकार्य केलं तर उद्या हा कायदा ज्यावेळेस ॲक्टिव्हेट होईल त्यावेळेस रिक्षा चालक असेल, तुमचा कॅब चालक असेल, ट्रॅव्हल चालक असेल, यांनाही सेम कायदा लागू होणार आहे आणि त्यांनाही दहा वर्षाची सजा आणि सात लाख रुपये दंड होईल. म्हणजे माझा सांगण्याचा हेतू काय की आपण सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य केलं पाहिजे. आता आजची सकाळची बातमी आहे की बुवा ना All India Motor Transport Congress Association यांच्या मध्यस्थीने संप मागे घेण्यात आला, बरोबर. हा संप जो मागे घेण्यात आला हा सरकारने टाकलेला डाव आहे का की जे आतापर्यंत वाहन चालकांनी जे मार्केट बंद केले, पेट्रोल टँकर बंद केले असतील, तर याच्यातून सर्वसामान्य जनतेची जनतेला वेठीस धरण्यात जात आहे असं सरकारचं म्हणणं आहे. मग ते जे कमी ते, ते ज्या सु-, सुविधा असुविधा होत आहेत त्या असुविधा होत असताना त्याची जाणीव सर्वसामान्यांना झाली पाहिजे की ड्राय-, ड्रायव्हरचं आपल्या आयुष्यात आयुष्यात किती महत्व आहे, त्याचा आपण कधी विचार केला का?
कारण जर ड्रायव्हरनी भाजीपाला नाही मार्केटपर्यंत पोहोचवला तर तुमच्या घरापर्यंत भाजीपाला येणार नाही, दूध येणार नाही, गॅस टाकी येणार नाही, डिझेल पेट्रोल येणार नाही, या सर्व गोष्टी येत येणार नाही. म्हणजे त्याचं कुठंतरी आपल्या आयुष्यात महत्व आहे, हे आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे. बरं चला ठीक आहे, आपण हेही मान्य केलं सरकारचे आणि All India Motor Transport Congress असोसिएशनची जी मध्यस्थी झाली त्या मध्यस्थीमध्ये तोडगा निघाला की बुवा ज्यावेळेस कायदा पारित, आता कायदा पारित केला जाणार नाही आणि ज्यावेळेस करायचा असेल त्यावेळेस आपण All India Motor Transport Congress असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन निर्णय घेणार आहेत सरकार. बरं चला ठीक आहे, तो मार्ग बाजूला लागला. अजून एक, याच्यानंतर ड्रायव्हरच्या अडचणी दूर झाल्या का हो? नाही. ड्रायव्हरला अजूनही अडचणी आहेत, जशा की रस्त्यावरील मॉब लिंचिंगचे प्रकार, दुसरी गोष्ट चेकपोस्टवरती होणारी लूट आर टी ओ अधिकाऱ्यांमार्फत असेल किंवा त्यांचे जे चेले चमचे असतात त्यांच्यामार्फत होणारी लूट असेल, त्याचं त्या ती बंद होणार आहे का? परत रस्त्यात जे एंट्रीच्या मा एंट्रीच्या मार्गाने जे पोलीस एंट्री घेतात ट्रक ड्रायव्हर्सकडनं, पन्नास शंभर एंट्रीसाठी ड्रायव्हरला मारहाण करतात, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? किंवा कंपन्यांमध्ये जेव्हा गाडी ड्रायव्हर जातात, कंपन्यांमध्ये जात असेल किंवा मार्केटमध्ये जात असतील, तिथे होणारी व्यापाऱ्यांकडनं होणारी लूट, व्यापाऱ्याचा माल जर डॅमेज झाला किंवा व्यापाऱ्याचा माल लेट पोहोचला तर त्याला ड्रायव्हरला भाडं दिले जात नाही, लेट झाला तर त्याला मारहाण होते. या गोष्टींचा विचार आतापर्यंत कोणी केलाय का? तिथं गाडी खाली करताना हमालीवरनं वाद होतात, ते हमाल सुद्धा ड्रायव्हर लोकांना मारतात. म्हणजे ज्या व्यापाऱ्याचा माल त्याच्या कंपनीपासून त्याच्या दुकानापर्यंत तो जो ड्रायव्हर स्वतः मेहनत करून रात्रंदिवस करून घेऊन जातो, त्याच ड्रायव्हरची किंमत तो व्यापारी करत नाही. जर माल लेट झाला म्हणून त्याला मारहाण करेल किंवा ती त्याची इज्जत करत नाही. मग जर तुमच्या आयुष्यातला अविभाज्य घटक असलेला हा ड्रायव्हर, त्याची जर तुम्ही इज्जत करत नाही किंवा तुम्हाला त्याची किंमतच नाही, तर त्यांनी केलेलं आंदोलन, त्यांनी छेडलेलं आंदोलन, त्याचा जो होणारा तुम्हाला त्रास आहे तो तुम्ही सहन केलाच पाहिजे. कारण त्याची तुम्हाला ही किंमत कधी कळेल, ज्यावेळेस तो संपावर जाईल किंवा आता तो ड्रायव्हर संपावर गेलेला आहे तर तुम्हाला भाजीपाल्याचा त्रास आहे, पेट्रोल पंपावरती रांगा लागलेल्या आहे, न्यूज चॅनलवाले दाखवत आहे, पण न्यूज चॅनलवाले हे नाही दाखवत की आपल्या भारतात, भारत देशातली जी व्यवस्था आहे, जी वाहतूक व्यवस्था आहे, जे रस्ते, जे टोल नाके, तिथं होणारी लूट आहे, याचा कोणी विचार केला का? तोही होणं गरजेचं आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, माननीय अमित शहाजींना विनंती आहे, गडकरी साहेबांना विनंती आहे. गडकरी साहेबांनी रस्ते खूप छान बनवले, मान्य आहे आम्हाला, पण त्या रस्त्यांवरती होणारी लूट, आताच मागे समृद्धी महामार्गावरती होणारे ड्रायव्हरवरती चाकूने वार झाले, यांचे डिझेल चोरी होतात रस्त्यांनी. समृद्धी महामार्गावरती व्हिडिओ अशा व्हायरल झालेले आहे की ड्रायव्हर चहा पिण्याला किंवा जर झोप लागते म्हणून झोपला आणि त्याच्या गाड्यातून डिझेल चोरी जातं.
मी स्वतः काही व्हिडिओ व्हायरल केलेले, मी माझ्या स्वतःच्या गाडीचं डिझेल चोरी केली. मग ह्या हे होणारी लूट ही याचा कोणी विचार करतं का? हाही विचार होणं गरजेचं आहे. म्हणून माझी सर्व ड्रायव्हर बांधवांना विनंती आहे, सरकार आणि असोसिएशन या ज्या वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशन आहे यांनी जरी माघार घेतली असेल तर माझं तरी मत आहे की चालकांनी थांबू नये, माघार घेऊ नये. याचं कारण आपल्या ह्या ज्या अडचणी वाहन चालकांच्या याला मार्ग कोण काढेल, याची हमी कोण देईल, याला हेही तितकंच महत्त्व आहे. कारण ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे जे पदाधिकारी आहे ते त्यांच्या ट्रान्सपोर्टचे मार्ग मोकळ्या करण्यासाठी ते होत आहे, पण वाहन चालकांचा विचार कोणी केलाय का? जो वाहन चालक आज दळणवळणाचं म्हणजे आपण म्हणतो चौथा स्तंभ जसा मीडिया आहे तसा पाचवा भारताचा आधारस्तंभ हा वाहन चालक आहे. याचा कोणी आजपर्यंत विचार केलाय का? तोही होणं गरजेचं आहे. आणि त्याला येणाऱ्या अडचणींना कुठेतरी मार्ग मोकळा व्हावा, येणाऱ्या अडचणी, होणारी लूट आणि मॉब लिंचिंगद्वारे होणारे ड्रायव्हरवरती हल्ले याच्यावरती विचार सरकारने अवश्य करावा आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन ड्रायव्हर लोकांना न्याय द्यावा, ही माझी कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.